म्हणजे ही बघा तुमची रेकी मास्टरकडे होणारी सुरुवात आहे. स्नेहल, तू ऑलरेडी योगा टीचर आहेस आणि छान रेकी मास्टर होऊन आपले क्लासेस सुरू करावे अशी माझी माझी इच्छा आहे की प्रत्येकजण रेकी मास्टर व्हावा आणि त्यांनी त्याचे क्लासेस छान सुरू करावे. तर आता आपण पुढचं बघूया की तिसरं चिन्ह सेहेकी सिम्बॉल. सेहेकी सिम्बॉल पण खूप महत्त्वाचं चिन्ह आहे. त्याला आपण संतुलनचं चिन्ह म्हणतो, harmony symbol म्हणतो. तर त्याच्यामध्ये बघाल तुम्ही, आपण नंबर फोर काढतो इंग्लिशमधला, त्याला कनेक्टिंग नंबर फाईव्ह, आणि मग त्याच्या बाजूला एक छोटा माउंटन, त्याच्यावर दोन स्मॉल माउंटन. तर ह्या चिन्हाची पण जादू आहे. हे आहे पारंपरिक चिन्ह जे वासंतीताईंना त्यांच्या गेल ॲक्झिलरॉड मास्टर यांच्याकडनं मिळालं, तेच मी पुढे पास ऑन करते. गेल्या पंचवीस वर्षापासून मी ते पास ऑन करते आणि त्याच्यामध्ये आहे खूप जादू. जेव्हा हे सेहेकी चिन्ह आपण काढतो त्यावेळेस छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण संतुलन व्हायला लागतं. सगळ्यात अगोदर मला असं वाटतं की आपल्यामध्ये खूप चेंजेस व्हायला लागतात जेव्हा आपण ह्या चिन्हावर विश्वास ठेवून काढतो. कंपल्सरी ही तिन्ही चिन्ह काढायची आहेत रोज न चुकता. तर पहिलं तुमचं चिन्ह आहे ते आहे Cho ku rei, तुम्ही काढलंय, मग तुम्ही हॉन्शाझेशोनेन काढलंय, मग तुम्ही काढलंय सेहेकी. तर बघा, आपण सकाळी उठतो तेव्हा आपल्याला पाहिजे असतं सगळ्या गोष्टीमध्ये संतुलन. मग मला असं वाटतंय संतुलन, तुम्हाला काय वाटतं की सकाळी उठल्या उठल्या कशामध्ये संतुलन पाहिजे सगळ्यात अगोदर? विचार करून सांगा मला आन्सर.
मूड.
म्हणजे तुला तुझा स्वतःचा मूड असं म्हणायचं?
हा, म्हणजे आपणच स्वतः नीट नसेल तर मग बाकीचं पण आपल्याला तसंच अफेक्ट होत राहतं ना, त्याच्यामुळे म्हणजे मला तरी वाटतं.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
हा.
म्हणजे हे तुला लक्षात आलं की चिन्हाचं महत्त्व काय?
येस.
म्हणजे आज दीक्षा मिळाली तर बदल आधी कोणात झाला पाहिजे?
माझ्यात ऑफकोर्स.
<laughs> एक्झॅक्टली. म्हणजे संतुलन हे बाकीचे चिन्ह काय करतात, आधी तुमच्यातच बदल करतात. आपण जसं म्हणतो घरातली मेन बाईच जर प्रसन्न नसेल तर ते एंटायर हाऊस त्याच्यामध्ये काहीतरी सुरू असतं म्हणजे, किंवा घरातला पुरुष जरी आपण म्हटलं तो जर खुश नसेल तर ते घर डिस्टर्ब व्हायला लागतं.
करेक्ट.
तर सेहेकी चिन्ह छान रोल प्ले करायला लागतं संतुलन सगळ्यामध्ये आणण्यासाठी. जेव्हा आपणच जर खूप एनर्जी घेऊन उठलो छान की नाही माझा छान आजचा दिवस आहे आणि मी खूप छान घालवणार आहे, तर आपोआपच आपल्याला बा बाकीच्या सगळ्या गोष्टींमध्ये संतुलन दिसायला लागतं.
मग तुम्ही असं नाही म्हणत की अरे माझ्या घरामध्ये खूप पसारा पडला आहे आणि मी आता तो कधी आवरणार, कधी करणार. अरे I am the best, मी करणारच आहे ते सगळीकडे. आणि ते तुम्ही लगेचच सुरुवात करता. तुम्ही जर ते तसंच बघत राहिला तर कोणी येऊन जादू करणार आहे का तिथे? तुम्हालाच करायचं आहे. You are paying you are playing the major role in your house, हो की नाही? म्हणजे घरातली बाई किंवा पुरुष हा खूप इम्पॉर्टंट आहे त्या घरामधलं एंटायर पूर्ण एन्व्हायरमेंट चेंज करण्यासाठी.
मी एक छोटा एक्सपिरियन्स शेअर करू का?
हो, सांग ना, काही हरकत नाही.
हा, म्हणजे मी आता एक दहा वर्ष झाली माझ्या क्षेत्रात काम करते, योगाच्या क्षेत्रात. आणि सुरुवात अशीच माझी छोट्या छोट्या गोष्टींनी झाली होती. आणि आता ध्यान ध्यानामध्ये मी बऱ्यापैकी पुढे गेली आहे. तर आता हे सगळं शिकण्याच्या आधीचा ऍक्च्युली हा एक्सपिरियन्स आहे, पण आता मी तो रिलेट करू शकते जास्त डीपली. मी पूर्वी मला म्हणजे त्या प्रत्येकाचे आपले काही वीक पॉइंट्स असतात किंवा प्रत्येकाचे काही निगेटिव्ह पॉइंट्स असतात. तर असं होतं की मी खूप अडकून पडायची प्रत्येक गोष्टीमध्ये, म्हणजे भावनिकरित्या मानसिकरित्या मी खूप अडकलेली राहायची प्रत्येक व्यक्ती प्रत्येक घटनेमध्ये. जसं जसं मी या मार्गात पुढे गेली ना तसं तसं मला लक्षात आलं की माझ्या मनात जे काय चाललंय ना ती प्रत्येक गोष्ट मला समोर दिसते. म्हणजे माझ्या मनात जर द्वंद्व असतील, भांडणं असतील कुठल्याही गोष्टीशी धरून छोटंसं, तर मला कुत्री भांडताना दिसतात, मला रिक्षावाल्याचं भांडण होताना दिसतं, मला भाजीवाल्याच्या इथं भाजी घ्यायला येणारे लोक भांडताना दिसतात. मग ते कुठेतरी सिम्बलाइज होतं की माझ्याच मनातलं जे द्वंद्व आहे ना ते मला समोर दिसतंय. So you have to eliminate it before others realize it and take advantage of it. So म्हणजे हा या मार्गातला माझा एक छोटासा अनुभव मी आता याच्यासाठी शेअर केला, कारण ताई तू म्हणलीस की मानसिक आणि भावनिक संतुलन आणि घरातली स्त्री या दोन गोष्टी फार महत्वाच्या असतात जेव्हा आपण या सगळ्यामध्ये असतो. बस.
एक्झॅक्टली. खूप छान स्नेहलने सांगितलं तिचा अनुभव की तुम्ही तुमच्या बघण्याचाच दृष्टिकोन बदलून टाका. सकाळी उठलं की तुम्ही म्हणायचं की I am the blessed one. मी सगळ्यांना सांगते की आधी स्वतःला म्हणायचं की I am the blessed with the universal force. ही waishwik shakti मला भरभरून ऊर्जा देते आणि ही जर ऊर्जा देते तर मी आहे ती मी I am the unique. आधी स्वतःवर विश्वास ठेवा की मी युनिक आहे, युनिक पर्सनॅलिटी.
हम्म.
माझ्यामुळे मी सगळं जग बदलणार आहे, माझ्या आजूबाजूचं विश्व बदलणार आहे. आणि स्टार्ट फ्रॉम your self. तुम्ही तुमच्या बाजूला असणाऱ्या प्रत्येक गोष्टी बदलायला लागतात जेव्हा तुम्ही खूप पॉझिटिव्ह असता.
हम्म.
हे गोष्ट तर तुम्ही मान्य करता की प्रत्येक गोष्टीला स्पंदन आहे.
प्रत्येक गोष्ट व्हायब्रेट होते. हे तर आपल्याला विज्ञानामध्ये सगळ्यांना माहिती आहे.
हो. येस.
म्हणून तुम्ही जसं स्नेहलने आत्ता सांगितलं की तिच्या मनातलं जे द्वंद्व होतं तिला ते बाहेर सगळीकडे दिसायला लागलं होतं. मी आता बघते, मी harmony बघते, सगळीकडे harmony बघते. तुमच्या बघण्याचाच दृष्टिकोन बदलून जातो. मला दिसतंय की ऋतुजामध्ये खूप छान बदल झालाय, मास्टर्स माझे खूप छान काम करतायत. मला अगदी विचारून की ताई आम्ही अशी करायची अटेनमेंट, आम्हाला प्लीज सांग ना की कसं हे करू काय. तर मला असं दिसतंय की अरे किती छान ब्लेसिंग्स त्यांच्याकडे येतात. तर मी म्हणते की माझ्या पूर्ण फॅमिलीत हे ब्लेसिंग सगळ्यांना मिळू दे आणि येतातच आहेत. म्हणजे आज न चुकता मला सुजित नळदुर्गवरनं ते जॉईन झालेले आहेत. सुजित खूप छान यूट्यूबच्या माध्यमातून जॉईन झाले आणि मला ते जवळपास दोन तीन दिवसाला एक फोन करतात की ताई खूप छान झालं, ही गोष्ट अशी झाली, आणि मला ते भरभरून सांगत असतात. फक्त काही काही वेळेस काय होतं, मीच काहीतरी अटेनमेंट असेल किंवा काहीतरी पूजेत असेल तर मी त्यांचा फोन नाही घेऊ शकत. पण आत्ता त्यांचं स्वतःचा बिझनेस आहे तरी ते आत्ता जॉईन झालेले आहेत, व्हिडिओ त्यांनी ऑन नाही केलेला. पण असे ते कुठेतरी सांगत असतात की ताई I am grateful to you. तर मी म्हणत असते की रादर दॅन तुम्ही मला ग्रेटफुल म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला म्हणते की I am grateful to all of you. आपण एकमेकांसाठी खूप छान आशीर्वाद आहोत. तर ही भावना आपली दृढ व्हायला लागते की आता एवढ्या वेगवेगळ्या ठिकाणाहून आपण सगळे जॉईन झालेलो आहे. जशी स्नेहल जॉईन झाली आहे ठाण्याहून, मधुरा कराडवरनं, सुजित तुळजापूरच्या इकडून, रश्मी इकडची ही स्नेहल आहे ती कोकणातनं जॉईन झाली, ऋतुजा आहे ती पुण्यामध्येच आहे पण ती विमाननगर त्या बाजूनी जॉईन झालेली आहे, रश्मी इकडे कुठेतरी, स्वाती आहे ती लोहगाव. म्हणजे असे एवढ्या याच्याकडनं आपण वेगवेगळ्या ठिकाणाहून सगळे जॉईन झालोय, तरी आपण किती छान, मला असं वाटतं हे कुठेतरी छान आशीर्वादच आहे की जेव्हा आपण असे सगळे एकत्र येतो. आणि I wish की ती waishwik shakti आपल्या सगळ्यांना एक दिवस पूर्ण एकत्र आणेल. आहेच ऑलरेडी Peace Reiki फॅमिलीत आपण एकत्र आहोत, पण आपल्याला जे रेकी गेट टुगेदर करायचंय त्यावेळेस आपण सगळेजण असे छान भेटूया. तर एक
हो, हो, अगदी.
नक्की नक्कीच भेटूया आपण मधुरा. जसं मधुरा त्या दिवशी घरी आली आणि अटेनमेंट तिची झाली आणि त्यानंतर मी तिला म्हटलं, तर ती म्हणे ताई तुम्ही गेला होता याला पंढरपूरला. म्हटलं हो गं, माझी खूप दिवसाची इच्छा होती पांडुरंगांना बघण्याची, पण काय ठीक आहे म्हटलं, जेवढे काही मला पांडुरंग दिसले ते मला खूप छान वाटलं, विठोबा रखुमाई दोघंही जण. तर ती म्हटली ताई मला नेक्स्ट टाईम तुम्ही सांगा, मग मी माझ्या आहेत एकजण, तर तुम्ही जाणार असाल तेव्हा मला सांगा.
तर असं छान म्हणजे
तुमचीच आठवण झाली, विठ्ठलाच्या समोर तुमची आठवण झाली.
<laughs>
तुमचा नमस्कार मी आधी सांगितला, मग मी मग काय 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 माझं सांगितलं, तुमचा आधी नमस्कार सांगितला.
हो, मी तिला म्हटलं अगं तुझी जर एवढी ओळख आहे तर मी तुला जाण्या अगोदर आधी सांगायला पाहिजे होतं, म्हणजे मला अजून थोडंसं. ती म्हणे ताई तुम्ही एनी टाईम मला कधीही सांगा. आणि मी तुम्हाला म्हटलं अगं मला काय माहिती, मग मी तिथे हे केली असती ना पूजा म्हटलं असं.
हो ना.
तर मला आठवतंय की लगेच एक चार पाच दिवसातच मधुरा तिथे गेली पंढरपूरला आणि म्हणे ताई जे तुमच्या डोक्यात नाही आलं ते मला तुम्ही म्हटल्यावर डोक्यात आलं आणि मी जाऊन मग ती पूजा केली म्हणे. तर म्हटलं ठीक आहे.
वा छान. पुढच्या वेळेला सगळ्यांची करूया आपल्या.
<laughs>
<laughs> सांगते ना.
छान छान.
सगळे मिळून जाऊया आपण, सगळे मिळून मधुरा, सगळे मिळून ठरवून जाऊया.
हो, नक्की नक्की.
खरंच आहे, खरंच.
नक्की नक्की, अगदी अवश्य.
नाही, वेदांतची इच्छा होती तर त्याची झाली तेवढी.
योग.
चंद्रभागेला तरी पाय लागले त्याचे. <laughs>
हो, त्याच वेळात गेला ना तो, बरोबर. किती छान.
हो, अचानक खूप इच्छा होती त्याची, पण काय योग आला.
त्याची अट्युनमेंट झालेली होती आणि स्नेहल ना, खूप छान.
हो हो हो, त्याने सांगितलं एक्सपिरियन्स आता सांगितलं यावेळेला की नाही मला चांगले इंट्युशन येतात वगैरे. आता गणपतीचे पण व्ही आय पी पास घेऊन पाची गणपतींना डोकं टेकून आलाय तो. <laughs>
काय सांगतेस? अरे वा,
हो, एम आय टीच्या मुलांना, फॉरेनर्स आहेत, त्यांच्या फोटोग्राफीसाठी गेलेला. त्यानिमित्ताने मस्त रंगारी वाडा वगैरे सगळा बघून आलाय तो छानपैकी.
किती छान. <laughs> बघा म्हणजे मला काही मला वाटतं सेहेकी सिम्बॉलची अजून माहिती सांगण्याची गरज नाही. इतके छान harmony म्हणजे कुठे कुठे तुमच्या लाईफमध्ये harmony यायला लागते हे तुम्हीच अनकाउंटेबल harmony, संतुलन यायला लागतं तुमच्या आयुष्यामध्ये.
<laughs>
आणि तुम्हाला जाणवेल की तुमच्या चेहऱ्यामध्ये पण प्रचंड फरक दिसायला लागतो. जास्त विचार केलो की आपला चेहरा पण बदलतो. पण एक थोडक्यात पूर्ण डीप रिलॅक्सेशन ज्याला म्हणतो तर ते आपल्या चेहऱ्यावर दिसायला लागतं. आणि कुठे होणार असतील वाद विवा विवाद आपल्याला ते let go व्हायला लागतं की अरे कशाला काय कुठे वाद करा आणि कुठे कोणी सांगितलं <laughs> कशाला आपल्या एनर्जी लेवल्स डाऊन करा. म्हणजे इतकं छान मला वाटतं ती waishwik shakti आतनं आपल्याला सूचना देते की नाही आहे ती परिस्थिती एक्सेप्ट करा आणि त्यालाच ग्रेटफुल माना.
अ, ताई, अ, साधारण अ, अल्झायमर किंवा डिमेन्शिया सारखे जे आजार आहेत जे मानसिक असंतुलनातून येतात, तर अ, ह्याच्यावर पण अ, हे symbol काम करेल का?
हम्म, हम्म. येस, नक्कीच काम करतात.
ओके.
आता हां, मी तुला आधी सांगते की आपल्या प्रारब्धाशी परत कनेक्शन आहे.
ओके. हं.
प्रारब्धाचा symbol आपण काढतो हॉन्शा झेशोनेन आणि मग आपण काढतो harmony.
हं. हं.
आपल्यामध्ये एक जण आहेत, त्यांना एक साधारण तरुण वयामध्ये म्हणजे साधारण त्या असतील एक काहीतरी पन्नास बावन्नच्या वगैरे असतील त्या, आणि त्या जॉईन झाल्या आपल्या ह्याच्यात रेकी ग्रुपमध्ये. त्या कुठून तरी दुसरीकडे रेकी शिकल्या होत्या, पण त्यांची रिक्वेस्ट आली की मी तुमचा ग्रुप जॉईन करू का मेडिटेशनसाठी. तर मी म्हटलं हो का नाही, करा. म्हणजे त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आलेला आणि साहजिकच घरातल्या मेन बाईला जर पॅरालिसिसचा अटॅक आला तर बऱ्याचशा गोष्टी पूर्ण हतबल होऊन जाते ती घरातली बाई, असं त्यांचं झालं. आणि जेव्हापासून ते आपले मेडिटेशन अटेंड करायला लागले आणि त्यातल्या त्यात ब्रह्ममुहूर्त, म्हणजे आपण कल्पना करू शकतो की एक बाई चालती फिरती घरामधलं व्यक्तिमत्व आणि एकदम एका जागी खिळून राहिली, तर त्या बाईच्या मनाची अवस्था काय असेल.
हम्म.
त्यांनी मला रिक्वेस्ट केली तर म्हटलं अरे नाही, कोणालाही ब्लेसिंग मिळू दे ना, काय हरकत आहे.
हो.
तर म्हटलं त्यांना जर तिथे घरात ऐकून जर काही होत असेल चांगलं तर किती छान. तर आत्ता त्या ब्रह्ममुहूर्ताला नसतात, पण त्यांना बऱ्यापैकी त्या मला रोज सांगायच्या की ताई मला खूप छान वाटतंय, मी माझ्याबद्दल स्वतःबद्दल छान विचार करायला लागले आणि मी हे एक्सेप्ट केलं. आधी मी एक्सेप्टच करत नव्हते की मला पॅरालिसिसचा अटॅक आलेला आहे.
हम्म.
म्हणजे पॅरालिसिसचा अटॅक आल्यानंतर तुमच्या शरीराची मोबिलिटीच थांबते ना,
हो.
तर ते किती वाईट की तुम्ही सगळं गोष्टी दुसऱ्यावर निर्भर राहता, की राईट फ्रॉम तुमची मुवमेंट ती पूर्ण थांबून जाते.
हो. हम्म.
तर त्या म्हटल्या ताई मी फक्त मेडिटेशन अटेंड करते ब्रह्ममुहूर्तावर आणि मला इतकं छान वाटतंय की त्या पॉझिटिव्ह आणि त्या बरेच महिने आपल्याकडे अटेंड करत होत्या. आता मला माहिती नाही, I don't know, आत्ता नसतात त्या, पण ठीक आहे, मला असं वाटतं की त्यांना waishwik shakti चे आशीर्वाद मिळालेत आणि त्या त्यातनं बऱ्या झाल्यात. त्यामुळे मला आधी फक्त निगेटिव्ह विचार यायचे आणि डोळ्यातनं पाणी यायचं सारखं.
हम्म.
आणि मग नंतर नंतर त्या इतक्या छान अशा उत्साही झाल्या, आनंदी झाल्या. नंतर मला कळालं की त्या छान आता त्यांचे ड्रेस शिवून घेतायत, हे करतायत. म्हणजे एक उमेद असते ना की जगण्याचा नवीन एक हुरूप, तर असा त्यांना आला.
हा. हम्म, हम्म.
आणि छान मला असं वाटलं की कुठून तरी मला कळालं की त्या परत छान इंडिपेंडंट झाल्या आहेत त्यांच्या त्यांच्या.
वा.
तर बऱ्यापैकी त्यांच्या गोष्टी त्या करायला लागल्या, हळूहळू घरात चालायला लागल्या, काही घरातली कामं करायला लागल्या. तर म्हणून आपण रोज जेव्हा सातत्याने रेकी ध्यान करतो, मेडिटेशन करतो, तर त्याद्वारे ते संतुलनचं चिन्ह त्याचं काम करतं. म्हणजे आयुष्यामध्ये संतुलन यायला लागतं छोट्या छोट्या गोष्टींमधून.
गोष्टी.
तर इतकं छान हे सेहेकी चिन्ह आहे. मनीषा, तू आत्ता जॉईन झाली, आत्ता आपण आधीच्या चिन्हांचंच बोलतोय, सेहेकी चिन्हाबद्दल माहिती चालली आपली. तर सेहेकीमुळे आपल्या प्रत्येक छोट्या गोष्टीमध्ये संतुलन यायला लागतं, आपल्या विचारांमध्ये संतुलन यायला लागतं. उठल्या उठल्या एक चांगली भावना, आपण ग्रेटफुल राहतो की अरे छान मला दिवस मिळाला, ह्या दिवसाचा मी कसा उपयोग करून घेऊ. आणि त्या सूर्याचे आपण आभार मानतो, अग्नितत्वाचे आभार मानतो, मग प्रत्येक गोष्टीचे आपण आभार मानतो की छान आपल्या घराचे पण आभार मानतो, आपल्या ब्रह्ममुहूर्त सेशनमध्ये आपण सगळ्या नातेवाईकांचे आभार मानतो आणि तिथून सुरू होतं मग संतुलन.
हं.
मग आपल्या मनामध्ये संतुलन आहे, त्याप्रमाणे आपल्या ऐकण्यामध्ये पण संतुलन आहे, चांगल्या गोष्टी आपण ऐकण्याचा प्रयत्न करतो, त्याप्रमाणे आपल्या कृती घडायला लागतात.
हं.
तर असं आहे हे संतुलनचं चिन्ह. आणि संतुलनचं चिन्ह तुम्ही कुठेही काढू शकता, जेव्हा तुम्हाला एक तर कंपल्सरी ही तिन्ही चिन्ह काढायची आणि संतुलन चिन्ह सातत्याने आपण एकदा असं घेतलं होतं की एक आठवडाभर आपण संतुलनच चिन्ह काढलं, तर त्याद्वारे खूप जणांना छान रिझल्ट आले. ते म्हटले की अरे कोणाचा काहीतरी इंटरव्ह्यू होता आणि मग ते म्हटले माझा इतका स्मूथली झाला इंटरव्ह्यू की म्हणजे त्या इंटरव्ह्यूचं पण आपल्याला बघा, आपण छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपण खूप अननेसेसरी टेन्शन घेतो. ॲक्च्युली काहीच गरज नसते.
हं.
आता बघायला गेलं तर सगळं छान आहे आपलं, म्हणजे आपली पीस लव्हिंग कंट्री आपली. आपण बाहेरचे काही काही देश बघितले की जिथे लिटरसी पण नाही आहे, म्हणजे शिकलेलंच नाही आहेत ते काही काही लोक.
हं.
तर आपण इतकं छान आहे की आपल्या इथे बायकांना प्लॅटफॉर्म आहे आणि सगळ्या गोष्टी छान घडतायत, म्हणजे सगळं छान आहे सगळं आपल्या देशामध्ये, संस्कृती आपण जपतो, सगळं छान आहे. असे काही देश आहेत की जे मागासलेले आहेत, काही कंट्रीज आहेत, तर तेव्हा आपण ग्रेटफुल मानतो की नाही, आ, मा-, माझी कंट्री म्हणजे खूप छान आहे, माझा देश खूप छान आहे, इथली लोकं छान आहेत, माझ्या आजूबाजूला वातावरण छान आहे, माझ्याशी बोलणारी लोकं छान आहेत, मी त्यांच्याशी छान बोलतेय. हा विचार यायला लागला कीच सगळंच छान व्हायला लागतं. तर असं आहे संतुलनचं चिन्ह. आणि तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता की तुम्हाला काय वाटतंय संतुलनच्या.
या एक एक चिन्हाचा अभ्यास करणं पण शक्य आहे का? म्हणजे अ, लक्षात राहण्याच्या दृष्टीने पण, त्याचा इफेक्ट बघण्याच्या दृष्टीने पण आणि समजावून घेण्याच्या दृष्टीने पण. तर असं एकेका चिन्हाचा आपण करू शकतो का, की कंपल्सरी तिन्हीचा सेटच केला पाहिजे?
ॲक्च्युली ना आपण एक एकदा असा हाय ट्राय केला होता की आपण ना चोकुरेच काढायचो होतो, आठवडाभर आपण चोकुरेच काढत होतो. पण त्याच्यामध्ये मला एक लक्षात आलं की चोकुरे काढल्यानंतर काही काही जणांना थोडं डोकं जड झाल्याचा त्रास झाला.
ओके.
म्हणजे हा प्रयोग आपण केलेला आहे. हॉन्शाझेशोन यांचा नाही केलेला आपण, पण ॲक्च्युली वासंतीताई म्हणजे माझ्या रेकीच्या मास्टर्स, त्यांनी सांगितलंय की सहसा हे तिन्ही चिन्ह काढायचे. तर त्यांचा म्हणण्याचा अर्थ मला हा लागला की इंडिव्हिज्युअल आपण नुसते चोकुरे काढत होतो, प्रत्येक चक्रांवर चोकुरे काढलं तर कोणाचे खूप डोकं जड झालं, मग कोणाला खूपच विचारांची क्षमता वाढली, कोणाला झोपच लागली नाही.
हं. हं.
तर म्हटलं नाही, आपण काढताना तिन्ही चिन्ह काढायची. त्यातल्या त्यात नुसतं जर तुम्ही सेहेकी काढलं, चोकुरे काढून सेहेकी काढलं, तर त्याच्याने काही होत नाही, म्हणजे त्याच्याने छानच वाटतं, सगळं छान होतं.
हं. ओके.
पण सहसा एक सवयच ठेवायची की चोकुरे, हॉन्शाझेशोनेन, सेहेकी.
ठीक.
म्हणून अजिबात इंडिव्हिज्युअलच्या करण्या करायला जाऊ नको, त्याचा प्रयोग झालेला आहे.
मागे नाही लागायचं. ओके. <chuckles> कारण मला Cho ku rei खूप आवडलं बाकी दोन पेक्षा.
<laughs>
अ, माहित नाही म्हणजे पण अ, प्रॉबॅबली असं असेल की सात चक्रांचे अ, तिथे हे आहेत पॉइंट्स आहेत म्हणून असेल. पण मला ते आवडलं. तर मी म्हटलं एकदा विचारते की काय अ, त्याचे परिणाम वेगळे काही होतात का म्हणून विचारलं.
वेगळे असे काही परिणाम नाही होत, पण आहे, छान आहे. अं, चोकुरे म्हणजे connection from earth to heaven, हेवनला आपण कनेक्ट होतो.
हां.
मग हेवन खरंच आहे का?
राइट.
तर नाही, आपल्या आजूबाजूलाच ते हेवन आहे आणि ते तुम्हाला कळत नाही आहे की त्याच्यात एंटर कसं करायचं, तर ते आपण चोकुरेद्वारा त्यात एंटर करतो.
हं.
तर हे झालं सेहेकीची माहिती, ज्याच्याद्वारे तुम्हाला लाईफमध्ये संतुलन जाणवायला लागतं.
ओके. हं.
आणि जेव्हापासनं तुम्ही हे चिन्ह वापरायला लागता, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तुम्हाला संतुलन जाणवतं, तुमचे पंचतत्व त्याच्यामध्ये संतुलन तुम्हाला जाणवतं, शिवाय पंचकोश त्याच्यातही संतुलन होतं. याच्याविषयी माहिती अजून मास्टर स्नेहल तू काही सांगशील का?
कशाबद्दल?
संतुलनच्या चिन्हाबद्दल तुला काही सांगायचं आहे का?
सहे की ते संतुलन म्हणजे सगळ्या ह्याच्यामध्ये आपण संतुलन केल्याशिवाय, बॅलन्स केल्याशिवाय तर आपण पुढे नाही जाऊ शकत. एकच चिन्ह नाही वापरू शकत आपण, तुम्ही म्हटलात तसं. कारण आपल्या कार्मिक ह्याच्यामध्ये पण संतुलन लागतं किंवा आपलं कुठलं काम असेल तर त्यात पण संतुलन आपल्याला लागतं. त्यामुळेच आहे की मला वाटतं की मी सगळ्याबरोबरच वापरते, त्याच्याशिवाय मी पुढे जातच नाही. कारण का संतुलन झाल्याशिवाय पुढची क्रिया होतच नाही असं माझं म्हणणं आहे.
एक्झॅक्टली. <clears throat> रश्मीला काही सांगायचं आहे का? मास्टर रश्मी पण जॉईन झालेली आहे. मास्टर रश्मी जिचा आपण उल्लेख केला की जी Cho ku rei काढत जाते, ती ही मास्टर रश्मी, आणि she is great great massagist आहे ती. शास्त्रोक्त पद्धतीने ते मसाज करते आणि अर्बन क्लॅपच्या लोकांना पण ती तयार करते, त्यांना पण ट्रेनिंग देते ती. तर असं खूप छान म्हणजे
तिच्या चोकोरेचा खूप अ, चांगला अनुभव आहे. <laughs>
<laughs> मगाशीच तुझी आठवण काढली तेव्हा तू नव्हती त्या सेशनला रश्मी. तर कसा Cho ku rei काढायचा कुठे हे, तर ते आम्ही ते सांगत होतो की रश्मीकडनं हे करायचं, रश्मी कशी Cho ku rei काढते. आणि
तुझा आवाज बंद.
रश्मीताई, तुमचा आवाज येत नाहीये.
नाही, तुझा आवाज नाही आहे आणि इकडनं तू म्यूट पण दिसत नाहीये.
नाही,
मला असं वाटतंय तुझ्या फोनच्या तिथलं साईडचं बटन तू चेक करायला पाहिजे, बहुधा व्हॉल्यूमचं बटन.
किंवा ब्लूटूथ कनेक्टेड असेल.
हां, असं काहीतरी झालंय. हां, त्यामुळे रश्मी तुझा आवाज येत नाहीये. हां, नाही
हे ऐक, हे असेल बघ कनेक्ट. आता तिला ब्लूटूथ दाखवते. <laughs>
नाही, ठीक आहे ठीक आहे. रात्रीच्या सेशनला आकाशला विचारून बघ काय. दिली का आकाशला पुढची attunement Rashmi? Very good very good. किती लेवल झाल्या त्याच्या? तीन लेवल झाल्या? दोन का तीन लेवल? बर, तुझ्या हां ती करतीये पुढे क्लास क्लास घेतीये ती.
आवाज बघ कुठे काय म्यूट दाबलास का?
हां, क्लास घेतीये. नाही, काही हरकत नाही. चालला तिच्याकडनं पण अटेनमेंट सुरू आहे. छान वाटतं मास्टर सगळे.
हँड रेज झालाय. साऊंड नाही झाला.
त्यांना रिजॉईन करायला सांगा, रिजॉईन करायला सांगा.
हां, तू रिजॉईन कर परत, एक्झिट होऊन परत रिजॉईन कर.
रिजॉईन.
हां, मग होईल. सुजित काय म्हणतात?
काय नाही मस्त मजेत.
पण खूप चांगले आहेत सुजित त्यांचे.
सुजित म्हणजे मी सगळ्यांना सांगते की सुजित खूप हनुमानजींचे भक्त आहेत.
हम्म.
आपल्या ह्याच्यात स्पिरिच्युअलचं करणारे बरेच आहेत आणि ही आहे ही spiritual healing आहे, आपलं रेकी आहे, spiritual healing आहे. तर सुजित आधीपासूनच आपल्या परिवारात येण्यापासूनच हे करतात श्रीरामांचं आणि हनुमानजींचं, न चुकता ते हनुमानजींना जातात. तर नाही, ठीक आहे, काही हरकत नाही आहे. तर ते जातात आणि त्यांना त्यांचे ब्लेसिंग्स खूप मिळतात हनुमानजींचे आणि बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या सॉल्व्ह झालेल्या आहेत आणि त्यांना आता लाईफ खूप छान वाटतंय. म्हणजे ते बऱ्याच गोष्टी मला सांगत असतात. तर छान संतुलन आलेलं आहे. भरपूर सेहेकी काढत राहा सुजित.
ते सुजित त्यांचं शंकराच्या पेंडीचा अनुभव हे छान होतं. म्हणजे त्यांना आधी तुम्ही काहीतरी प्रिपरेशन करावी म्हणून ते इंट्युशन आले, आम्ही असं म्हणू. त्यांनी ते वेगळ्या ह्याने घेतले, पण ते तुम्हाला आधी आले की त्याच्यासाठी कलेक्शन गोळा करा किंवा तुम्ही काहीतरी करा याच्यासाठी इंट्युशन आलेले असतील.
किती छान हो ना.
हो.
हो, म्हणजे तो अनुभव तुमचा.
कुठलं ताई, कुठलं
तुम्हाला ते शंकराच्या पिंडीचं दिसलेलं ते तिकडे मंदिरात
ते तुम्हाला दिसलं होतं ना शं
हो
तुटलेल्या.
आणि ते दुसऱ्या दिवशी
हो.
हो.
तुम्हाला दिसलं ते. हां,
हो.
असे त्यांना इंट्युशन्स होतात, त्यांचं आज्ञाचक्र जास्त ॲक्टिव्ह होऊन जातं. कोणाचं तरी कुठलं एक चक्र ॲक्टिव्ह होत असतं. जसं स्नेहलला पण अशा बऱ्याचशा गोष्टी दिसतात किंवा कळतात, रश्मीला पण होतं असं. तर मास्टर झाल्यानंतरची वेगळी जादू आहे, रेकी लेवल टू झाल्यानंतरची वेगळी जादू आहे. अशा प्रत्येक लेवलच्या वेगवेगळ्या जादू आहेत. जसं मनीषा आहे, मनीषा जॉईन झालेली आहे, स्नेहलचीच जाऊ आहे ही, आणि तिने रेकी लेवल टू झाल्यानंतर तिचा मुलगा मेडिकलला आहे, तर मेडिकलच्या एक्झामसाठी तिने त्याला रेकी पाठवली. आणि मधुरा, मनीषा तू सांग तुझा अनुभव. तुला अनम्यूट व्हावं लागेल मधुरा, मनीषा.
हा, चालेल. मॅडमनी सांगितलं त्याप्रमाणे मी त्याला अथर्व शीर्ष घेऊन गंधर्वाला मी पाठवली होती. आणि त्याच्या आता एवढं आहे की तो म्हणाला मला एवढे कसे काय मिळाले, मला माझ्या मित्रांपेक्षा पण छान मार्क मिळाले. म्हणजे त्यालाच हे बिलीव्ह होत नाहीये की त्याला कसे एवढे छान मिळाले. आणि जो आपला स्टोन दिला होता तो त्याला पण दिला होता ताईंनी, त्याला पण मी दिला होता आणि तो पण मनापासून त्याचं स्टोनचं पण करत होता आणि मी पण करत होते.
हम्म हम्म.
त्याची पण असेल कदाचित, दोन्ही असेल, दोन्ही एकत्र.
स्टोनचे ॲफर्मेशन्स घेताना फक्त एक ॲफर्मेशन्स घ्यायचं, त्या स्टोनला मेनी ॲफर्मेशन्स नाही घ्यायचं. आता समजा मी सकाळी बघते रोज एक स्टोन, तर मी त्याला म्हणते की thank you for today's beautiful day, माझा दिवस खूप छान आहे, एवढंच मी म्हणते. मी काही मागत नाही. म्हणजे असं वाटतं की आहे, भरपूर आहे, सगळं आहे, काय मागायचं अजून, तर फक्त माझा दिवस छान आहे असं मी फक्त सांगते. तर त्या स्टोनसाठी तुम्ही पाहिजे तुम्हाला तसं तुम्ही मागू शकता तुमच्या घरातल्या लोकांसाठी, पण एकच गोष्ट मागायची फक्त, आणि ती एकच गोष्ट वैश्विक शक्तीला सांगायचं की तू ती पूर्ण करते गोष्ट, आणि तसं ते ती गोष्ट तशी व्हायला लागते. जसं आत्ता मनीषाने सांगितलं की मुलाला ती रेकी देत होती पूर्ण त्याचे पेपर होईपर्यंत, आणि तिने मला हे फोन करूनही सांगितले की ताई तो म्हटला मला वाटलंच नाही एवढे मार्क मिळतील, आणि एवढे मार्क मिळाले त्याला छान. तर फक्त विश्वास ठेवून तुम्ही स्वतःवर रेकी घ्या आणि आपल्या मुलांना आईकडून जे ब्लेसिंग्स पास ऑन होतात ते खूप छान असतात आणि ते त्यांचं गोल अचीव करण्यासाठी मदत करतात. जसं आपल्याकडे मास्टर स्नेहल पण तिच्या मुलासाठी पाठवत असते, रश्मी तिच्या मुलाला, असं प्रत्येकजण, मला असं वाटतं प्रत्येक आईला असतं की बाबा माझ्या मुलाला बेस्ट मिळू दे सगळं.
हो हो.
<laughs> जसं मधुरा तुला वाटतंय तुझ्या मुलीचं जे काही आहे एक्झाम, तर पूर्ण आधी स्वतः रेकी घ्यायची खूप आणि मग मुलीला द्यायची.
हो हो. उद्याच आहे आता ते आता उद्या पहाटे उठून करते.
कर, नक्की कर, अगदी कर. उद्या गुरुवार पण आहे, मिळू द्या आशीर्वाद आपल्याद्वारे आपल्या मुलांना भरभरून आशीर्वाद मिळू द्या.
Thank you.
सेहेकी चिन्हाचं सगळ्यांना लक्षात आलंय का? आपण पुढे जायचंय?
आलं आलं.
ताई, एक विचारायचं आहे ताई.
चालेल, आलं.
हां सुजित, सेहेकीबद्दलच विचारायचंय तुम्हाला?
नाही नाही ताई, मेडिटेशनबद्दल विचारायचं होतं.
बरं, एक मिनिट हा, मी आता सेहेकी चिन्हाचं संपवते. ही आहे सेहेकी चिन्हाची माहिती.